नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 15 ऑगस्टच्या आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन तैवान पिंक पेरूचा जो आपला प्लॉट आहे, त्या प्लॉटला हे छाटल्यानंतरचे बघा ही अशी परिस्थिती. फुटवे वगैरे अतिशय चांगली यायला सुरुवात झाली. थांब बेटा, मी पहिले करतोय. बघा, फुटवे वगैरे यायला सुरुवात झाली आहे. आणि दुसरी, जेव्हा मी छाटणी घेतली होती, ती छाटणी घेतल्यानंतर काही फळं राहिले होते. बघा, ही तुम्हाला ते टाकलं पण होतं मी, कारण की जे काही फळं राहिले होते, फळं पूर्ण फुलांमधून फळांमध्ये जेव्हा रूपांतर झालं, तर जेवढे फळं राहिले होते साधारणतः, हे घेते का बेटा हे, आणि तिकडे समोर चाल. फुलांमधून जेव्हा फळं तयार झाले होते, ते फळं तोडून टाकायचे, कारण की त्यांनी बऱ्यापैकी एनर्जी झाडांची घेतली होती, बरोबर. तर हे जे काही फळं आहेत बघा, ह्या अशा टाईपचे फळं जे काही थोडेफार राहिले होते, 10-15 जे काही फळं असतील, 5पासून 5, 6, 7, 8, 9, 10, 15 फळांपर्यंत जे काही फळं होते, ते सगळे फळं आपण त्याची आता फोमिंग चालू केली. बघा, हे जे आहेत, म्हणजे हे एकाच लॉटमध्ये आलेले नाही आहे. आता जे जे मोठे फळं होते, त्या मोठ्या फळांना आपण आता फोमिंग वगैरे लावायचं काम सध्या चालू आहे. म्हणजे फोमिंग आपण करतोय, म्हणजे हा बरोबर आपला बहार <coughs> नवरात्राच्या आसपास येईल, बरोबर. आणि हे बघा, जे आंतरपीक घेतले होतं, हे आंतरपीक भुईमुग पण बघा, म्हणजे बऱ्यापैकी आंतरपिकात अंतर पण आहे, त्याच्यामुळे झाडांना, मुख्य झाडाला काही त्याचा प्रॉब्लेम पण नाही आहे, बरोबर. आता हे जे फोम लावायचं जे काम चालू आहे, म्हणजे आता सध्या हे मोठ्या पेरूंचं फोम लावलेले आहे आणि हे जे काही छोटे पेरू आहेत बघा, हे छोटे छोटे, याचं आपण नंतर याला फोमिंग हे करणार आहोत. सध्याचं जे आहे ते फोमिंगचं काम चालू आहे, बरोबर. आता हे बघा, हे काही काही जे छोटे फळं येते, या फळांना आपण नंतर फोमिंग लावणार आहोत. तर फोम इझिली कोणत्या कोणत्या झाडाला, कशाला आपण फोम लावतो एकदा ते बघा. ये बरं, याला बघा. आता हा बघा, हा बऱ्यापैकी लिंबू आकाराचा झालेला आहे आणि याला आपण फळ, हे जे फळ पकडणार आहे बघा, हे झालं, इथे एक फळ झालं, बरोबर. राज पकडते बेटा मोबाईल. पप्पा दिसताय? पप्पा दिसताय का बघा, दिसताय ना?
हाय, दिसतंय.
हा, अरे याच्यावरनं हे काढ. हा, एकच मिनिट. आज कॅमेरामॅन आपली राजलक्ष्मी आहे, बरोबर. आता हे बघा, हे फोम आहे 180. हा, अरे राहू दे. हा बघ इकडं, 180 साईज आहे या फोमची, बरोबर. ही 180 साईज. त्याच्यानंतर हे बघा, आता इथं दिसतंय बच्चा हे? याच्यामध्ये आपण आता हा असा फोम टाकला. त्याच्यानंतरची ही पिशवी, बरोबर, ही पिशवी आणि ही पिशवीनंतर आपण याच्यामध्ये हे टाकलं, बरोबर. फांदीला गाठ न घेता, थोडं जवळ ये बच्चा, इथं दिसतंय का? हे दिसतंय ना? हे फांदीला गाठ न घेता हां, दिसतंय ना हे? असं आपण केलं म्हणजे की झालं फोम. म्हणजे अशा प्रकारे फोम बसवण्याचं काम हे कंप्लीट आमचं चालू आहे, बरोबर? म्हणजे हे नवीन प्लॉटची तुम्हाला दोन एक नवीन प्लॉटचे फुटवे पण तुम्हाला दाखवले. हे बघा, असे व्यवस्थित फुटवे पण त्याचे आलेले आहेत. ते पुढचा व्हिडिओ निवांत मला छाटणीनंतरचं खत नियोजन आणि फवारणीचं नियोजन हे कसं असणार आहे याच्यावरती एक तो व्हिडिओ मी पुढचा बनवणार आहे. सध्याची ही परिस्थिती सध्या आहे, ही बागेची परिस्थिती, बरोबर बेटा? हे हे इकडं बघा, हे आमच्या सध्या घरच्या घरीच आमच्या मातोश्री आणि आमच्याकडे असतात कामाला आमच्या, काय नाव तुमचं बाई? लक्ष्मीबाई यांचं हे काम चालू आहे फोमिंगचं, बरोबर? गाठ व्यवस्थित मारते ना? हे गाठ व्यवस्थित मारण्याचं काम हे चालू आहे. म्हणजे ही सगळी परिस्थिती सध्याची आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मी याचं पूर्ण नियोजन, जे खतांचं नियोजन असेल, फवारणीचं नियोजन असेल, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. चालेल. आज राजलक्ष्मी पण आमची होती. राजलक्ष्मी बेटा, बाय बाय कर. ओके, चालेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.